नमस्कार, आज आपण शब्दांच्या जातीमधील नाम याची माहिती पाहणार आहोत. मग नाम म्हणजे काय? तर वाक्यातील कोणत्या शब्दाला नाम म्हणावे? प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना तसेच सजीव निर्जीव वस्तू व त्याचे गुणधर्म दर्शवणाऱ्याला नाम असे म्हणतात. मग कोणकोणती नामं असतात? तर व्यक्तींची नावं, कोणत्याही व्यक्तीचं नाव असू शकतं. मग राम, अर्जुन, प्रियंका, दर्शन, श्याम, अस्मिता किंवा नेहा, सार्थक, क्षितिज. दुसरे आहे प्राण्यांची नावं, वाघ, सिंह, घोडा, हत्ती, तरस, लांडगा, कुत्रा, गाय, शेळी असे वेगवेगळ्या प्राण्यांची नावं ते नामामध्ये येतात. पुन्हा पदार्थांची नावं येतात, साखर, मीठ, तेल, तूप, दूध, पाणी. जी वेगवेगळी आपण नावं दिलेली आहेत त्या पदार्थांची नावालासुद्धा आपण नाम म्हणतो. निसर्गामधली जी नावं आहेत बघा, त्यात कोणते येतं मग? समुद्र, डोंगर, हवा, तारा, ग्रह, तारे, झाड, सूर्य, नदी, चंद्र. आणि अशी काही नावं आहेत की ती आपण पाहिलेली नसतात, त्याला म्हणायचं काल्पनिक नावे. स्वर्ग, आता स्वर्ग कुणी पाहिला आहे का? नाही. नरक कुणी पाहिला आहे का? नाही. परीस कुणी पाहिला आहे का? नाही. अमृत कुणी पाहिलं आहे का? अमृत फक्त ऐकले आपण की अमृत पिल्यानंतर माणूस अमर होतो, पण अमृत हे काल्पनिक नाव आहे. परी, परी कुणी पाहिली का रे? नाही. राक्षस पाहिला आहे? नाही. देवदूत पाहिला आहे? नाही. अप्सरा पाहिली का कोणी? नाही. ही जी नावं आहेत ती आहेत काल्पनिक नावे. आता बघा, मनाच्या स्थितीची नावं एक असतात. कधी आपल्याला आनंद होतो, दुःख होतं, कधी आपण भरपूर हसतो किंवा कौतुक, ममता, राग ही सुद्धा नाममध्ये येतात. सामान्य नाम आहे बघा. आता विद्यार्थी, मग कोणताही विद्यार्थी असू शकतो. मुलगा, कोणताही मुलगा असू शकतो. मुलगी, कोणतीही मुलगी असू शकते. सोने, दूध, शाळा, वर्ग, सैन्य, कळप ही सामान्य नामे आहेत. आणि भाववाचक नामे हा बघा महत्त्वाचा आहे. इथं आपलं थोडासा गोंधळ व्हायला होतो, पण तो गोंधळ करायचा नाही आपण. की भाववाचक नावामध्ये काय असतं, या नामांना य, त्व, पण, पणा, ता, ई, वा, की, गिरी, आई यासारखे प्रत्यय जोडून भाववाचक नामे तयार होतात. मग ती कोणती भाववाचक नामे आहेत ते आपण बघूया. आता भाववाचक नावामध्ये बघा, सुंदर, सुंदर, आता ते आपण य प्रत्यय जोडलाय, त्याला काय होणार आहे मग? सौंदर्य. आता बघा ह्या प्रकारे कोणते आणखी शब्द आहेत? माधुर्य, शौर्य, चातुर्य, नैपुण्य, गांभीर्य, धैर्य. परत दुसरा शब्द आहे शत्रू, त्याला त्व हा प्रत्यय लागलेला आहे, शत्रुत्व. आणखी कोणते शब्द येतील बाळांनो? मित्रत्व, कर्तृत्व, प्रौढत्व, जडत्व, नागरिकत्व आणि कवित्व. आता शहाणा, शहाणाला कोणता प्रत्यय लावायचा आपल्याला? पणा हा शब्द लावायचा, म्हणजेच काय? शहाणपणा. मोठा त्याला मोठेपणा, लहान लहानपणा किंवा लहानपण, मोठेपण, चांगुलपण. आता नम्र, त्याला ता प्रत्यय लावला की काय होतंय? नम्रता, शांतता, ममता, समता, विनम्रता, श्रेष्ठता, बंधुता. ही काय आहेत? भाववाचक नाम आहेत. आता पुढचं आहे बघा वकील, त्याला ई ई हा प्रत्यय लागतोय, वकिली. गोड गोडी, नवल नवलाई, गरीब गरिबी, हुशार हुशारी, चोर चोरी, थोर थोरवी, मंद मंदी, खोड खोडी. म्हणजे ह्याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? ई हा प्रत्यय लागलेला आहे. आणि ही सर्व भाववाचक नामे आहेत. पुन्हा पुढचा शब्द आहे गार, त्याला कोणता प्रत्यय लागला आहे? वा, गारवा. आता दुसरे कोणते असे शब्द आहेत बघा, गोडवा, ओलावा, गारवा, सुगावा. आता पुढचा शब्द आहे फुशार, त्याला कोणता प्रत्यय लागला आहे? की, फुशारकी. आपण बोलता म्हणून लईच फुशारक्या मारतोय, म्हणजे फुशारकी हे काय झाले? भाववाचक नाम झालं. आपुलकी, भिक्षुकी, शाबासकी, माणुसकी. आता परत पुढचा आहे बघा गुलाम, त्याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? गिरी, गुलामगिरी, फसवेगिरी, लुच्चेगिरी, भामटेगिरी. अशा प्रकारे हे प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होतात आणि हे सर्वांनी लक्षात ठेवायचे आहेत, कारण ह्याच नामामध्ये आपण फसतो आणि आपले 2 मार्क निघून जातात. आणखी एक राहिलं आहे बघा चपळ. चपळ, आता त्याला कोणता प्रत्यय लागला आहे? आई, चपळाई, नवलाई, धुलाई, मोगलाई, दिरंगाई, शिलाई, खोदाई. म्हणजे हे सर्व आहे ते भाववाचक नाम आहेत. आजच्याप्रमाणे नाम हा घटक आवडला असेल तर याप्रमाणे स्कॉलरशिपचे घटक पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.